अखेर रेल्वे प्रशासनाने दिव्यांगांचा आवाज ऐकला. विकलांग डब्यातील घुसखोरीवर कारवाई. ठाणे स्टेशनवर RPF TC यांची संयुक्त कारवाई. सकाळी सकाळी ठाणे रेल्वे स्थानकावर विकलांग प्रवाशांना दिलासा देणारी घटना घडली आहे. RPF आणि TC यांच्या संयुक्त मोहिमेत विकलांग डब्यातील अतिक्रमण हटवून प्रवाशांना त्यांच्या जागेवरून प्रवासाचा अधिकार मिळवून देण्यात आला आहे. याविषयी अधिक तपासासाठी पाहूया ठाणे स्थानकावरून डॉक्टर बिनू वर्गीस यांचा वृत्तांत. ठाणे स्थानकावर सकाळी एक वेगळेच दृश्य पाहायला मिळाले. उपनगरातून एक लोकल चाकरमान्यांना घेऊन प्लॅटफॉर्मवर थांबते. विकलांग प्रवाशांसाठी आरक्षित असलेल्या डब्याजवळ 4-5 RPF जवान आणि तिकीट तपासणीस येऊन उभे राहतात. डब्यातून उतरणारे एक एक प्रवासी निवडून बाजूला करतात. अचानक झालेल्या या कारवाईमुळे प्रवासी गोंधळात पडतात. मात्र आपण काय चूक केली हे त्यांच्या नंतर लक्षात येते. तरीही मानवी अहंकार चूक मानायला तयार होत नाही. नेमका प्रकार काय झाला ते पहा.
This local will halt at Dombivli Kalyan station. Onwards, it will halt at all stations.
लोकलमध्ये दिव्यांग प्रवाशांसाठी आरक्षित असलेल्या डब्यातून हे धट्टेकट्टे सुदृढ प्रवासी प्रवास करीत होते. अर्थात हे दृश्य रोजच पाहायला मिळतं. आम्हाला रोज जागा मिळत नाही, पण आज ठाणे RPFने आमच्यासाठी जागा रिकामी करून दिली. आम्हाला वाटलं आमचा आवाज कोणी ऐकतच नाही, पण आज आमचं समाधान झालं, अशा भावना या दिव्यांग प्रवासी व्यक्त करतोय.
बसायला मिळतं? गाडीत चढायला तरी मिळतं का तुला?
कधी भेटतात, कधी नाही.
ओके. काय अपंगाच्या डब्यात काय?
कोणीच नॉर्मल नसतं, किती त्रास होतो.
बघा, हे आंधळे बाई काय म्हणते जरा बघा. ही बाई रडते. ये देखो, ये आंधी क्या बोल रही है, उसका देखो क्या हालत है. हाँ? इसका क्या करेंगे? ये औरत देखो कैसा रो रही है. आंधळी बाई बघा, ही रडते, ही कंडिशन सांगते का अपंगाच्या डब्यात कशी घुसखोरी आहे. बोल.
विकलांग प्रवाशांच्या डब्यांमध्ये प्रवास करणाऱ्या अपात्र प्रवाशांवर कडक दंडात्मक कारवाई करण्यात आली. ठाणे RPF, TC आणि महाराष्ट्र सुरक्षा बल यांच्या संयुक्त मोहिमेमध्ये 10 ते 12 गाड्यांमध्ये तपासणी करत तब्बल 40 ते 50 प्रवाशांकडून दंडात्मक पावती फाडण्यात आले.
विशेष म्हणजे महिलांच्या डब्यातील अतिक्रमणावरही कारवाई करत ठाणे स्टेशनने एक नवा पायंडा पाडला आहे. ठाणे स्टेशनवरील 6 नंबर प्लॅटफॉर्मवर सीएसटीकडे जाणाऱ्या गाड्यांमध्ये विकलांग डब्यांमध्ये विशेष अटेंडन्स देण्यात आले आहे. ही कारवाई रोज व्हावी अशी मागणी विकलांग प्रवाशांकडून केली जात आहे. नियम बनवून उपयोग नाही, ते अंमलात आणण्यासाठी प्रशासनाची तितकीच तत्परता लागते. ठाणे आरपीएफ आणि रेल्वे प्रशासनाने दाखविलेली तत्परता इतर स्टेशनसाठी देखील प्रेरणा ठरेल अशी अपेक्षा आहे. आपली दुनियादारीसाठी डॉक्टर बिनू वर्गीस, ठाणे.